श्री स्वामी समर्थ. आयुष्य आहे तोपर्यंत आनंदी राहा, हसा, खेळा, सर्वांशी प्रेमाने वागा, नाती जपा, जमतील तितकी माणसं जोडा, देता येईल तितकं सर्वांना प्रेम द्या. आपल्या माणसांसोबत राहा, जमेल तशी भेट द्या, खास करून गळा भेट घ्यायला विसरू नका आणि प्रत्येकाच्या सुखदुःखाच्या कार्यक्रमात हजर राहत चला, कारण एक दिवस आपण आपल्या शेवटच्या कार्यक्रमातच गैरहजर राहणार आहोत. देह सर्वांचा सारखाच, फरक फक्त विचारांचा. या छोट्याशा आयुष्यात एवढे नाम कमवा की लोक तुमच्याकडे पर्याय म्हणून नाही, एकमेव उपाय म्हणून पाहतील. कोणाला महत्त्व द्यायचं आणि कोणाला टाळायचं हे लक्षात आलं की जगणं अगदी सोपं होईल. इमानदारीने कमावणाऱ्या लोकांचे शौक भलेही कधी पूर्ण होत नसतील, पण सुखाची झोप मात्र नक्कीच पूर्ण होते. कोणाला दुःख देऊन मिळवलेला आनंद कधीच सुख देऊन जात नाही, मात्र कुणाला आनंद मिळावा म्हणून स्वीकारलेले दुःख नेहमीच सुख देऊन जाते. लोहाराकडील अनेक हातोड्या तुटतात, पण ऐरण मात्र कायम टिकून राहते. अर्थात जे घाव घालतात ते त्यांच्या कर्मामुळे तुटतात, पण जे घाव सहन करतात ते कायम आयुष्यात अभंग राहतात. कोणासाठी तरी आपल्या पापण्या ओलावल्या जाव्यात याहून मोठा परमार्थ नाही, आणि आपल्यासाठी डोळ्यातील आसवे ढाळणारी माणसं आयुष्यात येणं याहून मोठा मोक्ष नाही. अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढंच की अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवते. देव कोणाचं नशीब लिहित नाही. आयुष्यातल्या प्रत्येक पावलावर आपले विचार, आपली वागणूक आणि आपले कर्म हेच आपलं भाग्य ठरवत असतात. किनाऱ्याची किंमत समजण्यासाठी लाटांच्या जवळ जावं लागतं. पाण्याचे मोल कळण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं आणि नात्यांचा अर्थ समजण्यासाठी नेहमी आपल्या माणसांच्या सहवासात राहावं लागतं. आयुष्यात सर्व काही हरला तरी चालेल, पण हिंमत कधीही हारू नका. परक्याने दिलेला मान आणि आपल्या लोकांनी केलेला अपमान माणूस कधीच विसरत नाही. देवाच्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, कारण देव ते देत नाही जे आपल्याला आवडते, देव ते देतो जे आपल्यासाठी चांगले आहे.
समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो, कारण खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेतात. जिंकल्यावर गोळा होणारी माणसं आपली नसतात, तर जिंकण्याच्या आधी खडतर प्रवासात सोबत होती तीच खरी आपली माणसे असतात. लोकांच्या वागण्यावर आपलं सुख अवलंबून नसावं. ज्याला कोणाकडून काही अपेक्षा नाही तो खरा सुखी. म्हणून आपल्या सुखाची चावी कधी दुसऱ्याच्या हातात देऊ नका. अहंकार हा वाऱ्यासारखा असतो. फरक फक्त एवढाच की वाऱ्याने झाडाची पाने तुटतात आणि अति अहंकाराने जवळची माणसं तुटतात. चांगल्या नात्यांना वचन किंवा अटी यांची गरज नसते. फक्त दोन माणसं हवी, एक निभावू शकेल आणि दुसरा त्याला समजू शकेल. योग्यता तर कष्टाने जन्माला येते, नाहीतर प्रत्येक माणूस जन्मापासून शून्यच असतो. गरजेपेक्षा जास्त ओझे घेऊन जाणारा माणूस शेवटी बुडतोच, भले ते ओझे वस्तूचे असो, गर्वाचे असो किंवा अभिमानाचे असो. जग असे एक पुस्तक आहे जे कधीही वाचले जात नाही, परंतु अनुभव असा शिक्षक आहे जो सर्व काही शिकवतो. सुखाच्या पावसात भिजताना आपले पाय जमिनीवर ठेवावे, नाहीतर घसरून दुःखाच्या चिखलात पडायला वेळ लागणार नाही. लोक काय म्हणतील हा विचार करणं म्हणजे भूक असूनही उपाशी राहणं होय. कर्तव्य पार पाडायला शिकलं पाहिजे, तेव्हाच त्या हक्काला किंमत राहते. सर्वात सूक्ष्म आणि ताकदवान काय असेल तर विचार, कारण उद्ध्वस्त आणि परिवर्तन करण्याची अफाट शक्ती विचारात आहे. आनंद हे जगातील उत्तम औषध आहे, त्यामुळे स्वतः आनंदी राहा आणि इतरांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.